नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी प्युअर सिल्कच्या एकदम युनिक असं कलेक्शन घेऊन आलो आहे आणि ह्याची डिझाईन, बुट्टी, बॉर्डरची डिझाईन, साडीचा पदर, साडीची क्वालिटी, प्युअर सिल्कचं मटेरियल एकदम सुंदर असं, एकदम सॉफ्ट सिल्कमधलं मलमल कपडा आहे. तर साडीसोबतच तुम्हाला शिवशाहीमध्ये मेन्स वेअरही अवेलेबल आहे, मेन्सच्याही गोष्टी अवेलेबल आहेत. तुम्हाला असे इंडो वेस्टर्नचे जॅकेट, कुर्ती, शेरवानी सगळं तुम्हाला मिळणार आहे. तर शिवशाहीच्या तुम्ही ह्या शाखेमध्ये नक्की भेट द्या. सोबतच तुम्हाला ह्या ट्रेडिशनल साड्या विथ डिझायनर साड्या, अशा प्रकारच्या 1000 प्रकारच्या साड्या आहेत. कलर कॉम्बिनेशन पण भरपूर तुम्हाला बघायला मिळेल. हे सुंदर सुंदर असं कलेक्शन शिवशाहीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यात बुट्टी असू द्या किंवा बॉडीवर वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईनचं वर्क असू द्या, ते सुद्धा आहे. तर हे बघा, kanjivaram ला पोचमपल्लीची बॉडी दिली आहे, त्यामुळे हे कॉम्बिनेशन पण खूप सुंदर असं दिसतं. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन पण आहेत. बुट्टी बघा गोल्डन सिल्वरची, हे कलर कॉम्बिनेशन बघा, याच्यावर बुट्टी नाही आहे, त्याच्यावर लाइनिंग आहेत. अजून सुंदर अशी साडी दिसते लाइनिंगमुळे. सगळं गजब गजब कलेक्शन आहे जे की तुम्हाला फक्त शिवशाहीमध्ये बघायला मिळेल. ही तर साडी बघा एकदमच सुंदर अशी. तर अशा प्रकारच्या खूप साऱ्या साड्या आहेत ज्या की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, तर तुम्ही त्यासाठी प्रत्यक्ष शॉपला भेट द्या. याच्यामध्ये कलरही बघा, डिझाईन्सचे ऑप्शन बघा आणि भारतामध्ये ज्या ज्या साड्या बनतात त्या सर्व साड्या तुम्हाला शिवशाहीच्या दादर शाखेमध्ये मिळेल किंवा शिवशाहीच्या बाकी शाखामध्ये तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. तिथेही युनिक युनिक असं साड्याचं कलेक्शन आहे. तर साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा आणि माझा हा ड्रेस कसा वाटला ते पण सांगा. धन्यवाद.